मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच ठरलं तर मग या मालिकेतील जुई ही आता नव्या भूमिकेत दिसणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री jui Gadkari हिचं सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक फोटो शेअर केलेला आहे. यामध्ये jui Gadkari ही एका नवीन भूमिकेत दिसणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. तिच्या या नवीन वेबसिरीजचं नाव खरा आरोपी कोण असं आहे. ही वेबसिरीज आपल्यांना झी फाय बुलेट ॲप यावर पाहायला मिळणार आहे. जुईने या वेबसिरीजचा फोटो शेअर केला असून याबद्दलची आनंदाची बातमी प्रेक्षकांना दिलेली आहे. एकंदरीतच अभिनेत्री jui Gadkari ही आता आपल्यांना खरा आरोपी कोण या वेबसिरीजमध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री jui Gadkari ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.